गुड मॉर्निंग, नमस्कार. सकाळचे 8 वाजले आहे आणि मी शेतावर फरफटका भरायला निघालेलो आहे. हा डेली रुटीन नाहीच आहे आणि मी यूट्यूबवर मी रोज माझे डेली रुटीन काय आहे हे सुद्धा टाकणार नाही. म्हणजे त्याला काय लोक व्लॉग म्हणतात का काय म्हणतात, मी काय ते शेअर करणार नाही. तर आपले व्हिडिओ कशावर बनन हा तर विचार येतच असेल. तर माझे व्हिडिओ राहील राजकारणावर, मराठी माणसावर, मराठी उद्योजकावर, बिझनेस चालू कसा चालवायचा कसा, त्याचप्रमाणे मराठी साहित्य. हा मी मराठी साहित्यावर खूप प्रेम करतो आणि माझं प्रत्येक मराठी गोष्टीवर खूपच प्रेम आहे. छत्रपती शिवाजी महाराज असो की कुसुमाग्रज असो की तुकाराम महाराज असो, जेवढ्या आपले महाराष्ट्रातले संत असो, ज्याप्रमाणे आपण म्हणजे महाराष्ट्र संतांचा महाराष्ट्र म्हणून जसं आपली महाराष्ट्राची ओळख आहे, त्याचप्रमाणे मलाही सुद्धा त्याचप्रमाणे प्रेम आहे प्रत्येक मराठी गोष्टीवर. त्यामुळे आपण ह्या सगळ्या गोष्टीवर चर्चा करत जाऊ आणि मी काय करतो काय नाही, रोज काय करतो काय नाही, याच्यावर चर्चा करण्यात काहीही फायदा नाही आहे. त्यामुळे नवीन नवीन गोष्टी आपण चर्चा करत जाऊ, नवीन साहित्यावर चर्चा करू, कवितावर चर्चा करू आणि निसर्गावर बी. बघा, मी आज सकाळीच म्हणजे 8 वाजले आता आणि शेतावर यावं म्हणून आज कुठला बी आभाळ नाही आहे. तुम्ही बघू शकता, भोवताल इकडे सूर्य आहे, कुठलं बी आभाळ नाही आहे आणि साफ ऊन आहे आज, सोनेरी किरण पडल्यासारखे. ज्याप्रमाणे कवी वर्ग, कवी लोक सकाळच्या सूर्याची किरणाची तारीफ करतात, त्याचप्रमाणे मी बी करेल असं म्हणू शकतो. खूप सुंदर वातावरण आहे, साफ आहे बिलकुल आणि शांत आहे. कुठलाही आवाज नाही, पक्ष्यांची किलबिल, पाखरं उडत आहे. खूप सुंदर. कधी कधी हेच शांत आयुष्यात किती सुंदर वाटते ना. नाहीतर आपण आता आता खूप व्हिडिओ व्हायरल होत आहे 1 जानेवारीचे की बँगलोरमध्ये लोक दारू पिऊन आणि रस्त्यावर त्यांना होश बी नव्हता की आपण काय करत आहे काय नाही.
हे लोकांचं, हां, त्यांना ते आयुष्य आवडत असेल, पण ॲज अ यंग कंट्री म्हणून जे आपल्याला देशाला बघितले जाते आणि तिथली जी काम करणारी यंग जनरेशन आहे, ते जर असे दारू पिऊन स्वतःच्या कंट्रोलमध्ये नसेल राहत, तर मग आपल्या देशाची प्रगतीवर कुठंतरी बोट लागेलच असं मला वाटते. डाग लागेल असंही वाटतं. त्यामुळे आपल्या माझ्यासारख्या न्यू जनरेशनच्या लोकांनी याकडे खरंच चांगल्या दृष्टीने बघावं लागेल. आणि लोक ग्रामीण भागात राहतात म्हणून काही वाईट करत नाही. मला तर वाटते फक्त काय इथे एक सोर्स नाही मिळत. जो सोर्स मिळाला पाहिजे इन्कम कमावण्यासाठी, तो जर व्यवस्थित राहिला ना, तर मला तर वाटते ग्रामीण भागच बेस्ट आहे. हां, शहरी भागात फिरायला जायचं, फिरून वापिस आपल्या घरी शांत राहायचं. चला असो, ही गोष्ट मला तर पटली, लोकांना पटेल का नाही पटेल माहीत नाही. आपले विचार लोकांना थोपवण्यात आपल्याला काही अधिकार नाही आहे. त्यामुळे आपण इथंच थांबवा आज. तर बाय बाय, नमस्कार, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.